सोरायसिस म्हणजे काय, त्याची लक्षणं काय, तो का होतो, कसा होतो, त्याचं मूळ काय आणि योग थेरपीद्वारे आपली दैनंदिन सवयी, दैनंदिन लाईफस्टाईल याच्यामध्ये जर योग थेरपी आणल्यास त्याच्यावरती कसा प्रभाव पडेल, कसा तो नियंत्रित करता येईल, याविषयी आज आपण चर्चा करूया. तेव्हा लक्षात घ्या, सोरायसिस हा एक दीर्घकाळ चालणारा क्रॉनिक असा त्वचा रोग आहे, ज्यामध्ये शरीराची रोग प्रतिकात्मक शक्ती जी आहे ती चुकीच्या पद्धतीने स्वतःच्याच त्वचेवर हल्ला करते. म्हणजे असं की सामान्यतः आपली जुनी त्वचा जाऊन त्या जागी नवीन त्वचा आकार घेते. हा जो प्रोसेस आहे हा साधारणतः महिनाभराचा आहे. पण सोरायसिस मध्ये नवीन नवीन त्वचा निर्माण होण्याची प्रक्रिया ही केवळ एका आठवड्यात किंवा त्याही पेक्षा कमी वेळात पूर्ण होते. अशा प्रकारे शरीरातील अंतर्गत गोष्टी, कार्यप्रणाली बदलल्यामुळे त्वचेवर जाड खवलं, लाल चट्टे, कोरडी फुटलेली त्वचा अशा प्रकारे दिसू लागते. लक्षात घ्या, हा आजार संसर्गजन्य नाही. हात लावल्यामुळे किंवा जवळपास राहिल्यामुळे एकापासून दुसऱ्याला तो आजार होत नाही. तेव्हा आजूबाजूच्या व्यक्तीला सोरायसिस असेल तर त्या व्यक्तीकडे प्रेमाने, आत्मीयतेने पाहणं, वागणं, बोलणं हे सर्वांच्या फायद्याचं ठरेल. लक्षात घेऊया, सोरायसिस आपल्याला होऊ शकतो का, त्याचं रूट काय आहे, त्याचं मूळ काय आहे, त्याची मुख्य कारणं काय आहेत.
इम्युन बॅलन्स जो असतो त्यामध्ये शरीराची संरक्षण यंत्रणा ही आपल्या सुरक्षिततेसाठी कार्य करत असते. सोरायसिसमध्ये नेमका ह्याचाच इम्बॅलन्स होतो, ज्यामुळे ही संरक्षण यंत्रणा अतिशय जास्त सक्रिय होते. आपल्याच त्वचेला परक समजू लागते आणि आपल्याच त्वचेवर अटॅक करू लागते. असं का बरं होतं? याचं मूळ कारण आहे मानसिक तणाव. हा खूप महत्वाचा घटक आहे. जर आपण सतत चिंतेच्या वातावरणात राहत असू, ओव्हर थिंकिंग करत असू, भीती, असुरक्षितता सतत जाणवत असेल, आपल्या भावना दडपल्या गेल्या असतील, अशा वातावरणामध्ये सोरायसिस होण्याची शक्यता वाढते. आणि ज्यांना सोरायसिस झालेला आहे त्यांचा ताण वाढला की त्वचेवरची लक्षणं पण वाढतात. मित्रांनो, हे ऑब्झर्वेशन क्लिनिकल आहे, हे मेडिकल सायन्सनी केलेलं ऑब्झर्वेशन आहे. दुसरं कारण असू शकतं अनुवंशिकता. कुटुंबात कोणाला असल्यास तो पुढच्या पिढीमधील काही लोकांमध्ये दिसू शकतो. हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे विशेषतः 30 ते 50 या वयोगटामध्ये जेव्हा ताण तणावाखाली वावर वाढतो, त्यामुळे शरीरातील विविध हार्मोन्स याच्यामध्ये अचानक बदल होतो. स्ट्रेस हार्मोन्स जसं की कॉर्टिसॉल, ॲड्रेनॅलिन याची भयंकर वाढ होते. तर हॅपी हार्मोन्स, आनंद, शांतता, समाधान देणारी हार्मोन्स, डोपामिन असेल, ऑक्सिटॉसिन असेल, एंडोर्फिन्स असेल, मेलॅटॉनिन असेल, जी आपल्याला रिलॅक्स करतात, आनंद देतात, ह्या हार्मोन्सचं प्रोडक्शन बंद होतं, कमी होतं आणि ज्यामुळे शरीरातील इम्बॅलन्स हा वाढतो. त्याच्याच बरोबर इतर कारण म्हणजे लाईफस्टाईल फॅक्टर्स आहेत, जसं अपुरी झोप, चुकीचा आहार ही सुद्धा कारणं असू शकतात. व्यसन, सिगरेट, दारू ह्याचा प्रमाणाबाहेर सेवन, त्यानंतर सूर्यप्रकाशाचा अभाव, 24 तास बंदिस्त वातावरणात राहणे, सूर्यप्रकाशाशी एक्सपोज न होणे, ही सगळी विविध याची कारणं आहेत. सोरायसिसची लक्षणं काय? शारीरिक लक्षणं, लाल गुलाबी चट्टे उठू लागतात, पांढरी चांदीसारखी खवलं उठू लागतात, त्वचेला खाज, जळजळ, त्वचा फुटणे, कधी कधी रक्त येणे, टाळू, कोपरे, गुडघे, पाठ, चेहरा यावरती दिसून येणे. त्याचबरोबर मानसिक भावनिक लक्षणं आहेत आणि ती म्हणजे आत्मविश्वास कमी होणे, लोकांपासून दूर दूर राहण्याचा स्वभाव वाढणे, स्वतःची लाज वाटणे, निराश चिंता वाढणे, मी बरा होणार नाही अशी भावना जोर धरणे. लक्षात घ्या, मॅनेजमेंट आणि हिलिंग करून योगशास्त्र सोरायसिससाठी फार सुंदर उपाय देते. या योग्य उपचारांनी आपल्याला सोरायसिस कंट्रोल करता येईल, जसं की आपण नॉर्मल होऊ. एकदम क्युअर सोरायसिस वरती नाही, पण कंट्रोल मॅनेज फार सुंदर प्रकारे करता येऊ शकेल. पहिली गोष्ट म्हणजे वैद्यकीय उपचार आवश्यक आहेत. त्वचा रोग तज्ञाचा सल्ला घ्यावा. त्यावरती त्यांनी सुचवलेली, त्यांनी प्रिस्क्राईब केलेली क्रीम्स आहेत, ऑइंटमेंट्स आहेत, त्याचा रेग्युलर त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रयोग करावा. सिस्टमॅटिक मेडिसिन्स जी त्यांच्याकडून मिळतील ती घ्यावीत. औषध कुठल्याही परिस्थितीत अचानक बंद करू नये. त्यानंतर आहार विषयक आपण बदल करू शकतो. हलका सात्विक आहार घ्यावा, ताजी फळं, भाज्या, पाणी भरपूर प्यावं, तिखट, तेलकट आणि प्रोसेस्ड फूड हे टाळावं, सिगरेट, दारू टाळावी, बंद करावी. योग थेरपी आणि श्वसनाद्वारे यावर अत्यंत प्रभावी उपाय केला जाऊ शकतो. कसा ते थोडक्यात समजून घेऊया. सर्वप्रथम का फायदा होईल, योग थेरपीचा का उपाय होईल, का उपयोग होईल ते समजून घेऊ. स्ट्रेस हार्मोन्स योग थेरपीने कमी होतील आणि त्यामुळे जो इम्युन सिस्टीमचा रिस्पॉन्स आहे ना, तो संतुलित होईल. आपल्या त्वचेची हिलिंग करण्याची, बरं करण्याची जी क्षमता आहे ती वाढेल. मग यामध्ये उपयुक्त साधना कुठल्या ज्या घरच्या घरी करता येतील, त्या म्हणजे श्वसनाविषयी जागरूक होणे, अनुलोम विलोम प्राणायाम करणे, भ्रामरी करणे, योग निद्रा घेणे, ओम ध्यान करणे. आपल्या या चॅनलद्वारे या सर्वच प्रकारचे विविध कोर्सेस तयार केले जातात. त्यामध्ये नावाच्या उच्चारणासह स्पेशल MEDITATIONS ऑडिओ बनवले जातात. तुम्ही मला संपर्क करा, तुमचा विषय, तुमची समस्या मला कळवा. यावर नाही इतर अनेक समस्यांवर आपल्याला घरगुती योग थेरपी उपचार शोधता येतात.
तेव्हा तुमचा विषय थोडक्यात मला व्हॉट्सअप करा किंवा संध्याकाळी 6 ते 9 या वेळात कॉल करा. आपण बोलू, विषय समजून घेऊ आणि त्यावरती नेमका काय उपाय करावा तो उपाय आपण शोधून काढू. मी वैयक्तिक कोचिंग देतो, काउन्सिलिंग करतो. सर्व डिटेल्स मी स्क्रीनवर तुम्हाला शेअर करत आहे. पुढचा उपचार आहे ध्यान आणि मानसिक उपचार, ज्याला म्हणूया आपण माइंड हिलिंग. लक्षात घ्या, सोरायसिस हा स्किन डिसीज नव्हे, तर सोरायसिस ही एक माइंड स्किन डिसऑर्डर आहे. जरी आपल्या स्किनवरती लक्षणं दिसत असतील, प्रभाव दिसत असेल, तरी त्याचं जे रूट आहे ना, त्याचं मूळ ते आपल्या मनामध्ये आहे. त्यासाठी स्वतःचा स्वीकार करण्याचं ऍक्सेप्टन्स MEDITATION करावं, हिलिंग व्हिज्युअलायझेशन करावं, सेल्फ कॉम्पॅशन, स्वतःविषयी आनंद, आधार, स्वतःविषयी प्रेम भावना निर्माण करणे, वाढवणे, स्वतःलाच आधार देणे, या प्रकारचं ध्यान करावं. सकारात्मक विचारांसाठी सकारात्मक ॲफर्मेशन्स, सकारात्मक ऊर्जा ध्यान करावं. जर योगिक दृष्टिकोनातून ही गोष्ट समजावून सांगायची तर योगानुसार, योगशास्त्रानुसार सोरायसिस म्हणजे मनातील अस्थिरता, दडपलेले भाव, ताण हा आपल्या त्वचेवर उठणं. कारण योगशास्त्रानुसार त्वचा ही बाह्य अभिव्यक्ती आहे, आपण कसे दिसतो, पण त्याचं जे मूळ आहे ना ते आपल्या मनातील अशांततेत आहे. आता मनात जर शांतता आली तर त्वचेवरती सुद्धा हिलिंग सुरू होईल. हाच आहे योगाचा दृष्टिकोन. तेव्हा आता ज्यांना जे सोरायसिसने ऑलरेडी बाधित आहेत त्यांच्याकरता एक ही आनंदाची बातमी आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि ती इथे लक्षात घेणं आवश्यक आहे की सोरायसिस ही तुमची ओळख अजिबात नव्हे, तो तुमच्या शरीराचा तुम्हाला एक मेसेज आहे, एक संदेश आहे. त्याकडे लक्ष द्या. शरीर कुठे खुणावतं आहे? योग्य समज, योग्य साधना आणि योग्य संयम ह्यानी ते निघून जाईल.
शरीर प्रतिसाद देईल आणि रिझल्ट नक्की मिळेल. धन्यवाद. Thank you so much.